मी या काही गोष्टी ज्या आहेत आता ज्या बोलतोय मागच्या पण मीटिंगमध्ये इथे मांडल्या आजही मांडल्या तर त्या मागच्या बजेटच्या वेळेला आणि त्यावेळेला सुद्धा मांडलेल्या आहेत अर्थात त्यावेळेला अधिक त्याची काही स्कूट फार लक्ष देण्यात आलं नाही <coughs> आता या वेगवेगळ्या वे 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 समाजांना या घटकांना तरुणांना विशेषतः नोकरी धंद्यामध्ये छोटे मोठे त्या निधी देण्याचा कार्यक्रम मी मागे सांगितलं होतं की पंचवीस वर्षामध्ये ओबीसीला पंचवीसशे वर्षा कोटी आणि तीन वर्षामध्ये त्या मराठा समाजाला आपण पंचवीस हजार कोटी रुपये दिले त्यातलं एक उदाहरण म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो हा हे आपलं जे आहे बजेट आहे बजेटचे कागद आहेत चल आणि या बजेटमध्ये जर आपण पाहिलं अन्नासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ सातशे पन्नास कोटी रुपये करून ते मराठा समाजासाठी सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले माझा त्याला विरोध नाही आहे माझा विरोध हा आहे की त्या बजेटमधले दुसरी एक प्रथा आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत इथे पाच कोटी रुपये इतरांना सुद्धा तर मी म्हटलं हे जे अशी जी डिस्पॅरिटी जी आहे ते असं काम आहे ना उलट हा समाज जो आहे मी मित, मीटिंगमध्ये सांगितलं की चोपन्न टक्के हा समाज एकोणीसशे एकतीसपासून मांडण्यात आलेला आहे त्यावेळच्या जातीगणनाप्रमाणे आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल आयोगाला मान्यता देताना हा चौपन्न टक्क्यावर सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे हे चोपन्न टक्के आहे वीस टक्के दलित आणि आदिवासी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे तेरा टक्के आणि सात टक्के चौऱ्याहत्तर टक्के झाले तीन टक्के हा निश्चितपणे ब्राह्मण समाज असणार सत्याहत्तर टक्के झाले त्याच्यानंतर मग जैन आहेत इतर जे आहेत वगैरे वगेर वगैरे आणि मग उरलेला जो आहे हा मराठा समाज आहे आता किती आहे कि काय तो तुम्ही तुम्ही विचार करा आमचं म्हणणं असं आहे की हे चोपन्न टक्के समाज असलेल्या मला पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये चाललं आहे काय म्हटलं ते बघा तुम्ही हा एक प्रश्न जेव्हा मी आज मांडला ते म्हणाले की नाही काय हे सर्व सुधारित तिथे जे आहे परत एकदा मांडणे करून त्या कारण आमचे जे आहेत काहीतरी वीस बावीस छोट्या छोट्या कंपन्या आहेत म्हणजे ओबीसी महामंडळ आणि त्याच्या अंतर्गत आहे ओबीसी महामंडळाला आले तरच पैसे खाली येतील ना तर तिथे पाच कोटी आहेत खाली काय येणार काय येणार त्याच्यानंतर अजूनही जे आहे परत पुन्हा मागणी आम्ही केली की जिल्हा वसतिगृह मुलांचं आणि मुलींचं वस्तीगृह जिल्ह्यात आणि विभागीय प्रादेशिक जे कार्यालय आहेत या ओबीसी डिपार्टमेंटची त्यांना जागा देण्याचा प्रस्ताव अजूनही महाराष्ट्राचा पूर्ण झालेला नाही त्याच्यावर ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे आणि मग या महाज्योतीमधील जी मंडळ आहेत त्याचे अंमलबजावणीसाठी जे संचालक मंडळ पाहिजे त्यांना पूर्ण स्टाफ दिलेला नाही आहे अजून महाज्योतीला आणि या इतर मागासवर्गीय हे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला स्टाफ दिलेला नाही तो पूर्ण तो स्टाफ ताबडतोब द्या त्याच्या नंतर सरकारी सेवामधील ओबीसीचा जो आहे वाटा हा सत्तावीस टक्के आहे परंतु शासनाच्या रिपोर्टप्रमाणे आतापर्यंत फक्त नऊ टक्के ओबीसी या सरकारी कार्यालयांमध्ये त्यांना जागा मिळाली फक्त नऊ टक्के म्हणजे बॅकलॉग आहे बॅकलॉग आता बघा किती आहे टू थर्ड बॅक बॅकलॉग आहे वन थर्ड फक्त जागा भरल्या टू थर्ड बॅकलॉग आहे त्याचा मागोवा घ्या आरक्षण जेव्हा आपण मागतो नोकरी धंद्यामध्ये याच्यात त्याच्यात त्यामुळे हा पण बॅकलॉग एवढा बॅकलॉग आहे हा भरा मध्ये आम्ही जे मागे दलित समाजाचा आदिवासी समाज असा ड्राईव्ह घेतला होता की प्रत्येक ठिकाणी किती आहेत आणि त्या त्याप्रमाणे निर्णय केले होते आम्ही की अगोदर हा बॅकलॉग भरा तसं आमचं म्हणणं आहे की ओबीसीचा बॅकलॉग तर भरा हा एक त्याच्यामध्ये कोर्टामध्ये जे आहेत वेगवेगळ्या ह्या ज्या आमच्या जाती आहेत तीनशे चौऱ्याहत्तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती तर शक्य नाही त्यातल्या काही प्रमुख जातींकडून जे जा आहेत आम्ही त्यांच्या संघटनांकडून आम्ही रीट जे आहे हे हायकोर्टामध्ये काही दाखल केले काही आज सुद्धा दाखल होतील आज मेन्शन सुद्धा करणं असं मला वकिलांनी सांगितलं त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य नाभिक महासंघ आहे त्यांचा मी एका रीटवरती आहे अखिल अहिर समाज सुवर्णकार संस्था त्यांच्या नावाने एक आमचं अफिडेव्हिट आहे कुणबी सेनेच्या नावाने एक अफिडेव्हिट गेलेला आहे एक माळी समाज महासंघाच्या वतीने एक अफिडेव्हिट करत आहे एक समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते हे पदाधिकारी सदानंद मंडलिक यांच्या नावानं असे चार पाच जे आहेत रीट जे आहेत हे आम्ही जा दाखल करतो आहोत आणि याच्यामध्ये जे आम्ही ताबडतोब काही ना काहीतरी आम्हाला सवल मिळाले पाहिजे याच्यामधून काय म्हणतात सवलत मिळाली पाहिजे किंवा निर्णय झाला पाहिजे लवकरात लवकर याचं कारण असं आहे की दोन तारखेला तो जियार निघाला जो वादग्रस्त जी आर असं मी म्हणतो आता दहा तारखेला हे विभागीय आयुक्तांचं पत्रक सगळ्यांना गेलं विशेषतः कोणाला गेलंय ते मराठवाड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वरती लिहिलेलंच आहे की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबद्दल आणि आणि मध्ये वेगवेगळे जे आहे तुमचे जे आहे ते शासन क्रमांक वगैरे पत्रकाचे क्रमांक वगैरे सगळे ते दिलेले आहेत आणि पुढे जे आहेत पुढे पत्रक तुम्हाला मी देतो ते मराठा आंदोलकात दाखल झालेले गुन्हे माघार घेण्याचं ते आहे ते थी सगळं ठीक आहे ते काय पण विशेष म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हास्तरीय आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णया अन्वय म्हणजे आता दोन तारीख झाले शासन निर्णया अन्वय मराठा समाजातील काही व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन करण्यात यावे दोन तारखेला निघाला आता ताबडतोब दहा तारखेला त्यांचं मनाचा वाटप करून टाका पालकमंत्र्यांनी या सगळ्याचा परिणाम असा होतो आहे त्या त्या ठिकाणी कि आतापर्यंत चार पाच आत्महत्या दुर्दैवाने त्या विभागात झाल्या अकरा सप्टेंबरला भरत कराड रेणापूर तालुक्यातील या तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात आहे म्हणून आपलं जीवन संपवलं चौदा सप्टेंबरला गोरख नारायण देवडकर त्याच कारणावरून त्यांनी आत्महत्या केली त्याच दिवशी हा नाथापूर गावातील आहे बीड जिल्ह्यातील आणि दि, त्याच दिवशी नागनाथ कांगणे महालिंगी तालुका कंधार याने आत्महत्या केली आणि पंधरा सप्टेंबरला धनंजय नाथा गोरे हस्तपोखरी तालुका अंबड याने आत्महत्या केली माझी एक तर या सगळ्यांना विनंती आहे समाजाला ओबीसी समाजाला भटक्या विमुक्त कृपया या आत्महत्या करू नका आम्ही पूर्ण ताकदीनं आपलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो आम्ही आणि आम्हाला खात्री आहे की याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश मिळेल पण ही सुद्धा मागणी मी केली की जे आत्महत्याग्रस्त जे काही कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबात आत्महत्या झाली इतर समाजाच्या सुद्धा काही आत्महत्या झाल्या त्या समाजातील आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या व्यक्तींना काही आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्यात का हा जो नियम जो आहे हा इथे सुद्धा लागू करावा ओबीसीच्या बाबतीत हे जे होते ते आपण मला तुम्ही त्याप्रमाणे म्हणजे पहा मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ हा ओरिजिनल दस्ताऐवज एक देखील दाखवतो मला तर तुम्ही नंतर पहा फोडून आहे हाताने आहे मराठी कुणवी काय कुणले मराठा कुण मराठी कुणबी मराठा कुणली हाताने लिहिल्या आहे हस्ताक्षरा शाही सगळ्यात फरक आहे म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे खाली मराठा आहे लिहिला वरती कोणी तुम्ही हे पहा तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता आणि म्हणून आम्ही मागणी केली मी आता ते काय करत की जर कुणबी शोधण्यासाठी डायमंड शिंदे कमिटी निर्माण होते आहे तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण दुसऱ्या न्यायमूर्तीची त्यांना हे काम देऊया की समिती या, या अशा प्रकारच्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या त्या गोष्टीचं सगळं संरक्षण करणं त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो हे पाहण्यासाठी सुद्धा सुद्धा एक समिती आपण त्याचा विचार करा हा हो आता पुढे काय काय ते बघूया अहो हे जे आहेत ना आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिस मधल्याच लोकांनी पाठवून दिले ऐकून घ्या ते जर मला माहिती असतं लाखो लोकांच्या त्याच्यासाठी तुम्ही समिती नेमायला सांगतोय ना अरे ते खोट लिहिलेलं आहे त्याच्यावर मराठा समाजावर सरळ सरळ खोटे लिहिलेले आहेत पहा ना तुम्ही खऱ्या नोंदीला काय हरकत करायचं करा ना आणि म्हणूनच मी सांगितलं मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते, ते, ते थांबलं आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे

ज़ा ज़ा, पत्रक। तर सरकार का। मी आगे आगे मी ह्या प्रश्नाला उत्तर देत नाही मी समितीमध्ये काय मांडलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो समिती कोण स्थापन करणार समिती कोण स्थापन करणार आता हे जे आहेत आमचे मंत्री जे आहेत त्याचा विचार करतील त्याप्रमाणे जे आहेत पुढे काय करायचं ठरवतील आम्ही तर मागणी केलेली आहे की शोधा आता असं काय करायचं दुसरी करता येईल ना आम्हाला जर न्यायमूर्ती मग असं आहे की सग सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणीवाले का जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना ती असताना सुद्धा खास कुंभी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही समितीत तसं दुसरी समिती की बाबा चुकीचे आहेत का शोधा केली होती केलं आठवडा झाला पुढे असं आहे एक आठवड्यामध्ये काय काय होत आम्ही एक आठवड्या एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब द्यात ओबीसी त्या <tellan> खात्याला <-manale> मिळाल्या काही रिलीज झालं काही जे आहेत आणखीन डिसेंबरच्या याच्यामध्ये काय म्हणतात तुमच्या पुरवणी मागण्यामध्ये द्या असं सांगितलेलं आहे त्याची मागणी करतो बाकीच्या ज्या या ज्या गोष्टी आहेत त्याचा अर्थ विचार चाल की काय काय करायचं सांगितलं की अंबासाहेबळाला दुसरीकडे दुसऱ्या समाजा मंडळाला

मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो अनेक प्रश्न जे उपस्थित होतात हा त्याचा अर्थ आहे आतापर्यंत अनेक लोक जे आहेत अधिकारी निर्माण झाले मंत्री मुख्यमंत्री निर्माण सगळे निर्माण झाले काय पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागा असं नाही म्हणून तो ओबीसीमध्ये घेता येत नाही हे त्या मंत्र्यांनी ठरवलं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं हा त्यांचा शानपणा आहे चांगूळपणा आहे आता त्यांनी केलं नाही त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते आता त्या ज्या प्रश्न मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात आली तीन चार दिवस त्यापोटी जे काही निर्माण झालं त्याला आता हे अक्षेश साधा वेगवेगळे निघतील वेगवेगळ्या त्या वे� गोष्टी आता कुठतील

हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमचं समितीचं म्हणणं आहे ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार सर भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात याच भाजपच्या डीएनए ला दुखावण्याचं काम भाजप करतात ते त्यांना विचार माझ्या मला विचारत प्रश्न प्रश्ण विचारतो बाबा तुम्ही तुम्ही सांगता प्रश्न त्यांचा त्यांना प्रश्न विचारा मला काय प्रश्न ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय अरे पण मी ओबीसीचं आहे तर मी ओबीसीच सांगतोय आता कोणाला काय वाटतं आणि कोणाला काय वाटतं आणि कुणाचं नुकसान आहे फायदा आहे काय आहे तर कोण काय म्हणतं हे त्यांना तुम्ही विचारलं मला काय माहिती आहे एवढं काय की आमचं नुकसान होतं आहे ओबीसी समाजाचं नुकसान होतं आहे एवढं मी निश्चितपणे बोलतो भटक्या विमुक्त नाही ओबीसी समाजाचं की शरद पवार असेल किंवा अजित पवार असेल यांना या मराठा आरक्षण प्रश्नामध्ये जे ओढलं जात आहे किंवा त्यांना दिली जाते नावं ठेवली जात आहे तसं करू नये असं तुम्ही मागच्या वेळेला म्हणाला होता परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र शरद पवारांच्या बद्दल बोलताना असं म्हटलं की ज्यांनी पन्नास वर्ष आरक्षण रखडवून ठेवलं समाजाचं त्यांनी आम्हाला सांगून की समाजाला आरक्षण कसं द्यावं मला नाही वाटत त्यांनी कसं काय रखवून ठेवलं आणि पन्नास वर्ष कुठे काय मुख्यमंत्री होते ते मुख्यमंत्री काही वर्षासाठी होते आणि ज्या वेळेला हे आलं मंडल आयोग त्याच्या नंतर जेव्हा लागू ते केलं त्र्याण्णवच्या नंतर त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना की आयोगाच्या थ्रू सगळे होणार मंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारच काढून घेतले ना आयोगाच्या थ्रू जा आणि मग जर होत होत असेल तर करा असं म्हटलेलं आहे ना मी असं पण म्हटलं होतं आता तुम्ही पवार साहेबांचं नाव घेतलं म्हणून की मागच्या वेळेला पण मी तुम्हाला म्हटलं त्याचा दुसऱ्या दिवशी हायकोर्टामध्ये प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागता एक मराठा लाख मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे हे आरक्षण तुम्हाला पाहिजे दहा टक्के आरक्षण आर्थिक आणि शैक्षणिक दृष्ट्या ते नको आहे का ओपन मध्ये सुद्धा तुम्ही होतात पन्नास टक्के ते तुम्हाला नको आहे का याचं उत्तर मला काही सुजान त्यांची भावना काय त्यांना विचारा बाबा आणि प्रश्न आहे ना कांद्याचा आज पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न मी सभागृहामध्ये आमच्या मंत्रिमंडळामध्ये उपस्थित केला की हे जे आहे यांनी नाफेड येतो म्हटल्याबरोबर ताबडतोब चार पाचशे रुपयाने भाव कमी झाले आणि शेतकरी अडचणीत आला ते स्पष्टच झालं पाहिजे असं काय होत नाही आणि त्यात क्लॅरिटी आली पाहिजे लोकांच्या समोर सर झरंगे पाटील म्हणतात की दे जर तुम्ही कोर्टात जाण्याची भाषा करत असाल तर आम्ही देखील कोर्टात जाऊ आणि रस्त्यावरची जर भाषा केली तर रस्त्यावरती देखील उत्तर देऊ अशा पद्धतीच ते बोलतातच चांगली गोष्ट आहे काय करायचं या ना कोर्टात या ना काय करायचं या पण याचिका गेली आहे की ईडब्ल्यू एस पण आरक्षण आहे त्याचसोबतच आरक्षण आहे त्याच्यावरती देखील कोर्ट प्रश्न उपस्थित करतात आणि ते तुम्हाला आवड देतात ओबीसी कोर्टात गेला तर आम्ही पण कोर्टात गेलो ते अगोदरच कोर्टात गेलेले आहेत दोन चार वर्षापासूनच आमच्या ओबीसीचं आरक्षण जे आहे ते पूर्णपणे काढून टाकले केस आहे त्यांची तशी त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे ज्या मंडल आयोगाची तुम्ही गोष्ट करता तो मंडल आयोग आज केवळ महाराष्ट्राचा प्रश्न नाही आहे अख्ख्या देशाचा प्रश्न आहे देशातील सर्व राज्यांचा प्रश्न आहे देशातील चोपन्न कोटी चोपन्न टक्के लोकांचा प्रश्न आहे आणि ते तुम्ही जाऊन करणार का मंडल आयोगाला तो चॅलेंज करणार आणि मंडल आयोगाला चॅलेंज कराय करणाऱ्याला मला सांगायचं आहे नऊ जजेसच्या घटनापीठानं सुप्रीम कोर्टाच्या त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला माहित नसतं कधी कधी लोकांना बोलता अभ्यासाचा प्रश्न असतो मुंडे उत्तर झालं मला आमंत्रण आलं होतं आणि समजा लहानपण तो तुम्ही मुलगी जाते असे बारीश होण्यासाठी आणि त्याच्यासाठी जर एक एक स्वागत समारंभ ठेवला तर काय जाऊ नये असं काय आहे हो धन मला वेळ मिळाला आणि अशा ज्या ज्यात मुली मराठा समाजाच्या मग काय चर्चा झाली तर काय करायचं चर्चा होते म्हणून तर तुमचे हे सगळे चॅनल्स आहेत ना माझ्यासमोर आता कशा आले असते होयला नाही लागत हल्ली मोबाईलच असतात ना सगळ्याकडे असं आहे ते आज माझ्यामुळे पहिल्यापासूनच ते जे आहेत ते मागासवर्गीयांच्या केसेससाठी लढतात ओके चला धन्यवाद सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य करावा लागेल 23 23 जानेवारी 2024 ची पूर्वी रिपोर्ट बोलू बोलू चालू ओके मी काम जास्त टेस्ट रिलेट करा टेस्ट की या समितीचे फेल इलेक्शन देहाची तर आहे